आपलं वय आज 40 ते 50 वर्ष आहे. या वयामध्ये जर तुम्ही डोळे बंद केलं आणि म्हटलं मित्र माझे कोण, तर आपल्या जुन्या आठवणी, जुने मित्र आपल्याला दिसतात. लहानपणीचे, कॉलेजचे किंवा गलीमधून फिरणारे जे आपले जिवलग मित्र आहे त्यांचे घडामोडी आपल्याला दिसतात. जर रात्री स्वप्न जरी पडायचं असलं ते जुने स्वप्न आपल्याला पडतात. बघा, एकच गुरु पण शिष्य दोन, म्हणजे विनोद कांबळी आणि सचिन तेंडुलकर. बघा, आज विनोद कांबळी याची अवस्था का अशी झालेली आहे, तो स्वतःला आणि इतरांना देखील ओळखू शकत नाही. आणि सचिन तेंडुलकर यांनी आपला जो मित्र आहे विनोद कांबळे याची अवस्था बघून खरंच तो गैवारला आणि तो अशक्त झाला, त्याला बोलता येतही नव्हतं. एवढ्या भावना त्या सचिन तेंडुलकरच्या होत्या, कारण त्याचा मित्र जो होता, त्याचा जिवलग मित्र होता, त्या जिवलग मित्राची अवस्था ही कशामुळे झाली, तर त्याच्या वाईट वागण्यानं झाली, वाईट स्वभावानं झाली, व्यसनानं झाली. आणि आज ही अवस्था बघून त्या मित्राचं मन हेलावलेलं आहे. बघा, मित्र हे आपले जे मित्र असतात, जे आपण काहींना सोडून दिलेले असतात, पण लक्षात घ्या, त्या मित्रांना जागे करा, त्यांना लागलेल्या व्यसनापासून दूर करा, त्यांना ज्या समस्या असतात त्या दूर करण्यासाठी पुढे या. बघा, आपली प्रगती झालेली आहे, आपला परिवार सेटल झालेला आहे, आपलं सगळं व्यवस्थित चालू आहे, पण आपले जे मित्र आहेत ते कुठेतरी त्यांना आपली गरज असते. बघा, ॲटिट्यूड आहे, स्वभाव आहे, काही भांडणं असतील मित्रांमधील ते विसरा, कारण जे जुने मित्र आहे, जे बालपणीचे मित्र आहे ते खरे मित्र आहे, लक्षात घ्या. काही छोट्या मोठ्या कारणावरून भांडणामुळं आपण त्यांच्याशी बोलत नाही, परंतु हे एक उदाहरण आहे. जर सचिन तेंडुलकर विनोद कांबळीशी संपर्कात असता, बोलला असता, तर आज त्याची ही अवस्था नसती. हा एक वेगळं उदाहरण झालं, परंतु आपले जे मित्र आहेत, आपल्या मित्रांना जे व्यसनामध्ये डुबलेले आहेत, काही काही डिप्रेशनमध्ये गेलेले आहे कुटुंबाच्या, त्या मित्रांना भेटा, त्यांच्याशी बोला आणि जुन्या आठवणी उजाळा करा, जेणेकरून आपले मित्र देखील आपल्या प्रगती करेल. त्यांना पैशाची गरज नाही आहे, लक्षात ठेवा, पैशापेक्षा त्यांना दोस्तीची गरज आहे, पूर्वीच्या त्या प्रेमाची गरज आहे, एक फोनची गरज आहे. आपला फोन उचला आणि आपल्या मित्राला सहजतेने बोला, कसा आहेस मित्रा. बघा, त्याचं बोलणं, त्याचं वागणं, त्याचं परिवर्तन नक्की घडेल, कारण तो तुमच्या फोनची वाट बघत आहे. आणि लोकांच्या स्वभावामुळं, दोघांच्या स्वभावामुळं तुमची मैत्री काय अबोल असते, ती बोलकी करा, जेणेकरून आपलं म्हातारपण या मित्रांसोबत जाईल आणि आनंदी जाईल. जय हिंद, वंदे मातरम.